एक नजर नागपूरच्या क्राईम जगतावर. गणेशपेठ हद्दीत पोलीस पेट्रोलिंग करीत असताना काही संशयित हालचाली करताना तीन युवक दिसून आले. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन अंकझडती घेतली असता त्यांच्याजवळ चाकू मिळून आला. या तीन आरोपींमध्ये एक विधी संघर्ष बालक असून त्यांना न्यायालयात दिलेल्या तारखेवर हजर राहण्याचे सूचनापत्र देऊन सोडविण्यात आले.
तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या रात्री साडेबारा ते दीडच्या सुमारास बीट मार्शल क्रमांक एक हद्दीत सतर्क पोलीस पेट्रोलिंग करत असताना आरोपी जय सतीश सूर्यवंशी वय वर्ष अठरा, रेशन रोशन मलकाम वय वर्ष एकोणवीस आणि एक विधी संघर्षग्रस्त अंदाजे वय पंधरा अशा संशयित हालचाली करताना पोलिसांच्या नजरेस आले. त्यांना ताब्यात घेतल्यावर अंगझडती घेतली असता त्यांच्या जवळून चाकू आढळून आला. गोव्यात जाण्याच्या तयारीत असलेले देवेश कुमार संजय सैनी वय वर्ष बावीस राहणार अमरावती हे नागपूर येथील गणेशपेठ बस स्थानकावर आले असता त्यांना लुटण्याचा प्रयत्न आरोपींनी केला. आरोपींनी फिर्यादीच्या गळ्यातील हेडफोन ओढून त्याला चाकूचा धाक दाखवून त्याची अंगठी मागितली. घटना घडताच बीट मार्शल क्रमांक एक पोलीस अधिकारी दिगंबर मुळे आणि होमगार्ड आकाश गिरी यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून आरोपींना ताब्यात घेतले. पोलिसांनी त्या आरोपींना चाकूसह ताब्यात घेतले आणि गणेशपेठ पोलीस ठाण्यात हजर केले. त्यानंतर फिर्यादींच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासादरम्यान आरोपींनी आपल्यावर आरोप असल्याचे स्वीकारले आणि त्यांना न्यायालयात हजर होण्यास सांगितले असता त्यातील दोन आरोपी आणि विधी संघर्षग्रस्त बालक यांना सूचनापत्र देऊन न्यायालयाने सोडून दिले. ही कार्यवाही पोलीस उपायुक्त मेहक स्वामी आणि सहाय्यक पोलीस आयुक्त अनिता मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशपेठ पोलिसांनी केली.
जे पेट्रोलिंग व्हेकल्स आणि पेट्रोलिंग मोबाईल्स आणि बीट मार्शल्स आहेत ते माननीय पोलीस आयुक्त सरांनी जे आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे त्यांनी पेट्रोलिंग दरम्यान बरेचसे संशयित आम्ही चेक करत असतो आणि संशयित वाहनं चेक करत असतो. या दरम्यान आमच्या बीट मार्शल्स आणि बीट मार्शल्सला एस टी स्टँड परिसरामध्ये काही संशयित लोक वाद घालताना एका व्यक्तीला अडवून त्याच्याशी वाद घालताना मिळून आले म्हणून त्यांनी त्यांना हटकलं आणि जाऊन चौकशी केली. त्यावेळेला असं लक्षात आलं की ज्या व्यक्तीला त्यांनी अडवलं होतं त्याच्याकडे ते सोन्याची अंगठी वगैरे होती, पैसे होते, ते काढून घ्यायचा, ते त्याला लुटण्याचा प्रयत्न करत होते. आणि ते प्रयत्न करत असतानाच आमच्या बीट मार्शल्सच्या टाईमली इंटरव्हेन्शनमुळे आणि त्या ठिकाणी सतर्कतेने पेट्रोलिंग करत असल्यामुळं तो एक महत्त्वाचा गंभीर गुन्हा असा टळलेला आहे. आम्ही त्यावेळेला आमच्या लोकांनी त्यांना ताब्यात घेतलं तर त्यांच्या ताब्यातसुद्धा एक वेपन आम्हाला आढळून आलं, एक चाकू मोठा आढळून आला. त्यामध्ये सुद्धा आम्ही रॉबरीच्या प्रयत्नाचा आणि आर्म ॲक्टचे सेक्शन लावून आम्ही तो गुन्हा दाखल करून याच्यामध्ये तीन आरोपी आहेत एकूण, एक विधिसंघर्षित बालक आहे आणि दोन जे आहेत ते मोठे आहेत, अठरा वर्ष सज्ञान आहेत. तर ह्या तिघांविरुद्ध आम्ही तो गुन्हा दाखल केलेला आहे. तर त्या आरोपीचे जे नाव आहे यामध्ये ते जय सतीश सूर्यवंशी आणि रेशल मलकाम, रोशन मलकाम हे रामबाग इमामवाडा या भागातले, चंदननगर आणि रामबाग या भागातले आहेत आणि तिसरा जो आहे तो विधी संघर्षित आहे. तर अशा तीन आरोपींविरुद्ध आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडनं जी ती गाडी आहे ती गाडी आणि याच्या सगळं पूर्ण मुद्देमाल आम्ही जवळपास पस्तीस हजाराच्या वरती मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. बसस्टँड परिसरामध्ये आम्ही रॉबरीचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना पकडलेला आहे. तर त्यामध्ये आमचं बीट मार्शल्स दिगंबर मुळे हा हे त्या ठिकाणी आणि त्यांच्याबरोबर होमगार्ड आकाश गिरी यांनीही चांगली कामगिरी बजावलेली आहे. या दोघांच्या सतर्क पेट्रोलिंगमुळे तो गुन्हा टळलेला आहे. आणि ह्या आरोपींचं आम्ही बॅकग्राऊंड चेक करत आहोत, परंतु त्यांचं काही पूर्व रेकॉर्ड अजूनपर्यंत ते रेकॉर्डवर आलेले नव्हते. परंतु अशा प्रकारचे छोटे मोठे गुन्हे ते करत असावेत आणि त्यांची ती भीड चेपल्यामुळेच त्यांनी इथे सुद्धा हा प्रयत्न केला असावा असं आमचा कयास आहे.
हे होते नागपूर शहरातील पोलिसांच्या महत्त्वाच्या कारवाईचे अपडेट. गुन्ह्याचा तपास सुरू असून आरोपींविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल.